हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पहिली जाहिरात पाहणार आहोत. ह्या जाहिराती शिक्षण भरतीच्या आहेत. सोबतच या ठिकाणी छोट्या छोट्या न्यूज पण पाहायला मिळतील, परंतु आपण आधी जाहिराती पाहूया. पहिली जाहिरात संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित शाळा, संत जोसेफ प्राथमिक शाळा व संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर 440036 हा पिनकोड आहे. ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक असून येथे खालील पदे भरणे आहेत. पहिलं पद आहे संत जोसेफ प्राथमिक शाळा, जयताळा, नागपूर येथील पहिलं पद शिक्षण सेवकाचं एक पद आहे. खुल्या प्रवर्गासाठी असून सर्वच विषय शिकवण्यासाठी पाहिजे. शैक्षणिक पात्रता जी आहे ते HSC, D.Ed आणि TET पाहिजे. म्हणजेच काय, 12वी प्लस D.Ed आणि TET first paper उत्तीर्ण असायला पाहिजे. वर्ग 1 ते 4 याकरिता शिकवायला पाहिजे. दुसरं जे आहे ते संत जोसेफ विद्यालय आहे, जयताळा, नागपूर यासाठी सुद्धा एक शिक्षण सेवकाचं पद आहे. खुल्या प्रवर्गातून भरायचं आहे, म्हणजे ओपन टू ऑल, सर्वांसाठी खुलं. विषय आहे मराठी. मराठी विषय शिकवण्यासाठी BA, B.Ed इयत्ता 9वी ते 10वीकरिता शिकवायचं आहे. अशा प्रकारची आणि शैक्षणिक पात्रतासुद्धा सांगितली आहे. सदर संस्था ही धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वयोमर्यादेमध्ये असणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांची पदभरती करण्यासाठी सर्व गरजूंनी 18 सप्टेंबर 2024 बुधवारला संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने हस्तलिखित अर्ज तसेच ओरिजिनल दस्तावेजासह उपस्थित राहावे. मुलाखतीची वेळ 1 ते 4 या प्राथमिक वर्गासाठी सकाळी 9:30 ते 10:30 वाजेपर्यंत आणि वर्ग 9 ते 10वीसाठी 11 ते 12 वाजेपर्यंत. सचिव, संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूर. ओके, अशा प्रकारची पहिली न्यूज होती. दुसरी जी आहे, आम्ही प्राध्यापक पण टपरी चालवून करतो उदरनिर्वाह, अशा प्रकारची बातमी आहे. नंतर हे दुसरे जी जाहिरात आहे ते बघा, आता आपण पाहत आहोत. ही आहे नागपूरचीच अपंग व निराधार बहुउद्देशीय कल्याणकारी संस्था नागपूरद्वारा संचालित दुर्बल मनस्क मुलामुलींची विशेष निवासी शाळा आहे. शासनाच्या नाहरकत प्रमाणपत्र क्रमांक दिलेला आहे. तरी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने दिनांक 9 सप्टेंबर 24 रोजी ठीक 11 वाजता खालील पत्त्यावर उपस्थित राहावे. पहिलं पद आहे ते विशेष शिक्षकांचं, त्यासाठी 5 पदाची जागा आहे. म्हणजे विशेष शिक्षकांचे 5 पदे आणि यासाठी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, बौद्धिक अक्षम प्रवर्गात पदविका म्हणजे D.Ed MRमध्ये प्रशिक्षित व RCI नोंदणी प्रमाणपत्रधारक व MSCIT pass असं त्यांनी सांगितलेलं आहे क्वालिफिकेशन. दुसरं जे पद आहे ते आहे कला शारीरिक शिक्षकाचं एक पद आहे. ओके, यासाठी माध्यमिक उच्च शिक्षण माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व हस्तकला व्यवसाय किंवा शारीरिक शिक्षण पदविका पदवी किमान 2 वर्षाचा अभ्यासक्रम व MSCIT उत्तीर्ण असायला पाहिजे. यासाठी एकंदरीत 5 आणि 6 पदं झाले. हे 5 पदं आणि हे एक शेवटचं 6, या 6 पदांसाठी आरक्षण आहे. एक अनुसूचित जातीसाठी, दुसरं अनुसूचित जमातीसाठी, तिसरं पद आहे विजा म्हणजे विमुक्त जाती असाठी, चौथं आहे शारीरिक सॉरी सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी, पाचवं पद खुल्यासाठी आणि सहावं आर्थिक दुर्बल घटक. असे एकंदरीत 6 जागांचं आरक्षण त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. उपरोक्त पदांची वेतनश्रेणी 7व्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय राहील, म्हणजेच सातव्या वेतनानुसार तुम्हाला पेमेंट दिला जाईल. वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार निर्धारित केलेली वयोमर्यादा 1/9/24पर्यंत पात्र राहील. स्थळ आहे दुर्बल मनस्क मुलामुलींची विशेष निवासी शाळा, गीताईनगर, झिंगाबाई टाकळी, नागपूर या ठिकाणी संस्था आहे. अध्यक्ष आणि सचिव यांची स्वाक्षरी. अपंग व निराधार बौद्धिक कल्याणकारी संस्था, नागपूर. ओके, तर ही सुद्धा जाहिरात जी आहे ही ग्रँटेड आहे, अनुदानित संस्था आहे. आता लाडकी बहीण योजनेसाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ झाली आहे. असन तर फॉर्म भरून टाका आणि फायदा घ्या. मात्र ही शेवटची जाहिरात आणि अत्यंत महत्त्वाची जाहिरात आहे. रिक्वायर्ड आहे Francellian School of Excellence. Okay, बघा, teachers required, CBSE affiliation आहे. The ideal candidate should possess good command over English, B.Ed or M.Ed, subject आहे computer, English, social science and willing to be trained and work as a team leader. Okay, team leader म्हणून किंवा ट्रेनर म्हणून यांनी काम करण्याचं इच्छुक असलं पाहिजे. अशा प्रकारे माहिती दिली ही जे पाया पाया. ओके, नंतर जे आहे डॉक्टर रफिक झकारिया कॅम्पस, सर्वात महत्त्वाची जाहिरात आहे डॉक्टर रफिक झकारिया कॅम्पसची. Okay, Doctor Rafiq Zakaria College for Women Junior College section आहे. इतकेच नव्हे तर काय लिहिलं आहे, नवखंडा पॅलेस, जुबली पार्क, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. ही नॅक ॲक्रेडिटेड कॉलेज आहे, B++. एकतर मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन आहे, अल्पसंख्याक संस्था. या ठिकाणी अपॉइंटमेंटमध्ये काय अपॉइंटमेंट करायची आहे तर the applications are invited for the full time post. लक्षात ठेवा, for the full time post, पूर्णकालीन पदांसाठी या ठिकाणी तुमच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे म्हणते. ओके, तर for the full time post of assistant teacher in grant in aid section, म्हणजे अनुदानित सेक्शनसाठी.
डॉक्टर रफिक झकारिया कॉलेजसाठी. ओके, तर पण ज्युनियर कॉलेजसाठी पाहिजे. Eligible candidates both in qualification and age shall submit their application to the principal during office hours within 10 days of publication of this advertisement. तर या ठिकाणी काय आहे, जे वयोवृद्ध शिक्षक असतील, म्हणजे वयानं असतील आणि <coughs> शिक्षकाने, <coughs> सॉरी, ज्यांचं <coughs> शिक्षण व वय जास्त असेल असेच कॅन्डिडेट यासाठी <coughs> पात्र ठरू शकतात. असेही नव्हे, पण ते अर्ज करू शकतात. ओके, आणि हे अर्ज जाहिरात पब्लिश झाली त्यापासून 10 दिवसापर्यंतची मुदत दिली गेलेली आहे, त्याच्या आत या ठिकाणी पाठवायचे आहे. पहिलं पद आहे असिस्टंट टीचर इन इंग्लिशचं, इंग्लिशसाठी एक पद. दुसरं असिस्टंट टीचर इन हिस्ट्रीसाठी हिस्ट्रीचं एक पद. तिसरं जे आहे assistant teacher in home science, home सायन्सचे तीन पदे आणि assistant teacher in physical education इकॉनॉमिक्सचं एक पद, असे एकंदरीत पाच पदांची जाहिरात आहे. ओके, एलिजिबिलिटी दिलं आहे की पद क्रमांक 1 ते 3साठी हे MA B.Ed पाहिजे, MA B.Ed चांगल्या मार्काने पास. आणि पद क्रमांक चौथ्यासाठी मात्र फिजिकल भरलं तर M.Ed पाहिजे यांना, MA B.Ed पाहिजे, MA B.Ed पाहिजे आणि यांना, ओके, MA M.Ed पाहिजे. आता MA आणि इकॉनॉमिक्समध्ये मागितलं, कशाला? फिजिकल एज्युकेशन शिकवायला. बघा, तर सिरियल नंबर 1, 2, 3साठी MA B.Ed पाहिजे आणि सिरियल नंबर 4साठी M.P.Ed, okay, M.P.Ed किंवा हो M.P.Ed पाहिजे. M.P.Ed म्हणजे Master of Physical Education plus MA in Economics पाहिजे. Okay, and the rules as per the Government of Maharashtra rules for appointment of assistant teacher in higher secondary. Okay, <clears throat> तर या ठिकाणी the service candidate should apply, म्हणजे सेवेमध्ये उमेदवार नोकरीवर असतील ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. No TA DA will be paid to the candidates for attending the interview. Okay, interview मुलाखतीसाठी हजर राहिल्यास किंवा मुलाखत अटेंड केल्यास कोणत्याही प्रकारचा TA म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स किंवा डेली अलाउन्स त्यांना मिळणार नाही. डॉक्टर मखदूम फारुकी प्रिन्सिपल असं त्याचं नाव आहे. आणि ही जाहिरात 3 सप्टेंबरला 2024ला पेपरला आलेली आहे. ओके, अशा प्रकारचे तर हे पदे जे आहे पूर्णकालीन पदे भरणे यासाठी त्यांनी लक्षात घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ही जाहिरात आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्या जाहिरातीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया.